कसं घालाय मच्छरदानी आत गेली. काटे आहे तिथं लय. चल चल, काटे लागले हाताला ते बी. आणि थांबा जरा, चल. इकडे घेऊया.
तिथे थांबा, इथं बरोबर
इथे जायला पाहिजे. इथे जाऊ नको, इकडे जा. असं जरा बरं आहे. ये इकडे. कसलं काढायचं तुम्ही?
अरे अरे, केलाच नाही हो. इथेच दाखवतो हे बुंद्यावर असं येताना. हे भारी येतं की.
हा, तुला घाबरला की. तुझं नाव शंकर की रे.
मी आता येताना इथं नाही की.
पळाला तो, आता काय भेटणार आहे?
चल चल बोलता आहे काय असं चल, असं तिकडनं या, जा सांगतो पाटील तिकडे जा. चल, थांब. चल जा पडते जा, लांब जा, लांब जा अजून इकडे या, आणि जरा सोड मला मच्छरदाणी इकडे लास्ट पर्यंत या.
पुढे बस सगळे हे झाले किचवांडी आहेत तिथे
घे
सगळे
किचवांडे आली बघ.
सोडून दे.
एक तरी वाया आली नाही का नाही?
आले
तिथेच काय ते किचवांडे टाकू दे बरे.
इथेच काय.
इथं काढू की बाम आले बारकी.
हम्म. हे ते बघ, ते बघ मोठा मोठा ए पाय कर मोठे हे आहेत.
ही दांडी केवढी मोठी आहे. काय
झिंगे झिंगे.
अबे दांडी बघ.
कसली एक दांडी लई मोठी आली याच्यात. दांडी काय काय आहे? हं?
वटवागुळ.
बस दांडी.
पिशवी घे इकडे. ते बाम मारा.
काय लागलं तुला?
काठीच लागली ती.
वाम किती ये ते बघ झिंगे जातात तो बघ बाहेर मोठे. तो बघ तो बघ तो बघ.
पाप ते मेंढकं टाकून ठेव पाण्यात.
ते नंतर सोडूया.
तेवढे जणांचा जीव घेऊन.
त्या दिवशी इथेच सुटला ना मोठा खेकडा आपल्याला, या दगडातच.
मी असं होतं, चल चल. चल दगडावर चल.
कोण नाही ना? काय रे सांग? तू तिकडे जा, मी तिकडे जातो. हा, असं लांब जर झालं तर जाय. लांब कर मच्छरदाणी बरोबर. चल झालं तर चल. जा की दूर जा की.
अरे मासा इथे आला.
लांब झालं त्याला पाहिजे खरं. हा अजून जरा लांब सोड मला, अजून जरा लांब सोड.
तुम्ही डायरेक्ट सरळ घाल.
लय युद्ध करतो हात.
ते बिळ बघ कसलं आहे, बरं बिळ आहे.
असं फिरून यायला पाहिजे तू, असं फिरून यायला पाहिजे. जा, जा. असं काय नसणार रे काय ते दांड्या इकडे गेल्या की दांड्या सगळं.
हा, चला इथं. चल, घाल पाचशे बाजूला गेले. इथं होय, झापला का? हे.
चल इकडे ये, ह्या झाडाच्या खाली.
हा, चल. ते धर. ये, ये खोल ना, ये. खोल आहे की? इथे खोला ना, जायला पाहिजे ना, पाय घाल. थांब जरा. खोल नाही घे, उचल.
थांब ना, मी गेलो ना आत.
उचल सांगतो.
थांब एक मिनिट. थांब, बघू आहे की आत गेलो एकदम.
हा? मी बी आताच गेलो की.
उचल उचल.
उचल. मी उचललो. हा. ताकद बघित नाही.
आता डायरेक्ट बाहेरच काढ.
हे बरोबर.
तिथं
काय काय हाय
हा मासा मासा आहे.
पळून जात होती. गावली. बारीक आहे. त्यात आलेच का माझ्या आला. चल चल.
ठीक आहे, डायरेक्ट हातीत उडी मारली.
बाबा हातात आला तिच्या.
गोदळ
चढा चान्स.
दे त्याला हात दे.
गोदळ ते
भारी पकडली त्याने हातात.
बारकी आहे.
तरी नशीब गेली ना,
गोदळी बारकी आहे.
तरी उडी मारला
असं जाळं घालत होता आणि नंतर हे करायचं होतं. मोठे मासे जातच होते. वाळे आले एक.
ना.
आले तिकडे.
झिंगा आहे काय? केवढा मोठा झिंगा आला बा.
टाक टाक टाक.
किती मोठा मोठा आला. दोन वाळे इथेच आहे. उचल. का गेले मासे.
एक तरी वाळ्या असणार बहुतेक.
ठेव इथे ठेव.
इथे एकदा घालायला पाहिजे.
ते आहे तरी वाळ्या आहेत का? कितवांडा हे बघ, एक वाळ्या आहे दिसली मला. एक आहे दिसली मेरे को. चालेल. ही बघ गोदळ.
हे बघ.
हा
गोदळ.
अच्छा हातात हातात हातात.
हा घ्या हो, इथं ठेवतो.
टाक आता.
झिंगा केवढा मोठा आला.
त्या ह्यालाच वाळ्या गोदळ्या आहेत बघ त्या.
आणि असणार बघ. काय काय काय
थंड करा थंड.
video करू नका थांबा, इथे जरा डेंजर आहे आता.
नाही रे खोल,
हा हा ना, एवढंच आहे,
दा खालती
एवढंच आहे. तू जा तिकडे लांब त्या साईडला जरा.
तिथे थांब, तिथेच थांब.
थांब, वरचं बघ.
वरती सगळं कर किती
अय्या, आहे तसं सगळं गचडी आहे का? घे, उचल
हा हा
उचल उचल
डायरेक्ट बाहेरच आण,
उचल. झालं नाही ते बरोबर.
घेऊन ये बाहेर.
तिकडे थांब, तिच्या हात घालायला,
परत पाण्यात नको नेऊ, काय असेल मासा परत जा दुसरा तो.
तिच्या हात घालायला.
हाय का बघ आधी त्याच्यात,
काय नाही ना, ते घेऊन देते का? असं घालूया एकदा, असं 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 घालूया.
कसं? हा
इथे बारकी माशी आहे. घे, तिथंच घाल की.
काय खाते का?
घे बाहेर बघ काय आहे काय.
आले बारकेच आले ते,
बघ किरवा आला.
आलाय बघितलं,
हा
बारकेच आहेत.
माझी इच्छा पूर्ण आली. बारीक आहे, साधारण आहे.
तिथं आत घालायला पाहिजे असं, असल्या दांड्या घालायला पाहिजे.
साधारण.
काय करणार किरव्याला?
टाक.
लेंगा तोडून टाकला भेट, मासे फोडून टाकते ते मग.
बारका आहे ते.
असले दंडा यायला पाहिजेत.
दांडे आहेत.
हे काय,
ये ना तिथं बाहेर मध्येच येणार आहे. ते खालती घालायचं म्हणजे पाणी अजून आता जाईल. कुठे उडी मारला मगाशी मासा?
चल तिकडे या, मगाशी आले तिथे या, मगाच्या जागा
तिथे एकदा घालून जा.
अरे असं घालत घालत चला ना, घालत घालत चला.
हा, इकडे घालूया म्हणालो मी एकदा. तिथे तिथे आत.
काय असेल चुकलेलं मुकलेलं घेल की.
हा, जा अजून लांब जा अजून. मासे जायले तळाला. हा मा इथं अजून तळाला जाईना आलं हे.
तेवढं आहे इथं.
इथं माझ्याकडे आहे अजून. हो, चल.
आता इथेच काढ, इथेच चेक कर आणि मग पुढे चला घेऊन.
आणि नको,
अरे आहे ते पण मासे जातात मग त्याच्यातून.
काय ना ते तुझं एकच वय आहे मगाची मेलेली.
बघ असणार काय ती.
चल. इथंच भारी होतं घालायला नाही. असं तिथे या बांबू.
कुठे
घे. हात घालून पाय घालू नका, हातानं घाल की.
घाई करू नका, सावकाश, काय लावून घेऊ नका.
या बांबू वरती गेला की. घे, घे. हात धर. उचलतो. वड.
गावठी स्टाईल.
मच्छर साप आला की की.
हा येऊ दे की पाप.
हा. हे खोदलं की कोणती? इथे खालती बघूया काय नंतर बघूया. थांब, इथे बघूया.
इथे बघ आधी काय आलंय काय.
पुढे, पुढे. इथे पुढे घे. ते नंतर घालू, इथे इथे घे.
बघ की आधी काय आहे काय.
बारीक मासे. ये पुढं. इथं. वाळे आले. एक वाळे आलाच नाही.
ही आली.
काटवा बा. पावसातला काटवा.
हे जर गरीने पकडायचा विचार केला असता तर आलाच नसतं.
पावसाळ्यात परत तपायची वाट बघ.
टाइम वेस्ट गेला असता. मच्छरदानीचा प्लॅनिंग चांगला आहे हा.
खरं दांड्या गावत नाही त्यात.
आणि सक्सेसफुल आहे मच्छरदानी.
दांड्या गावत नाही त्यात.
मच्छरदानीत मोठे नसले तरी लहान मासे भेटतात ना.
इथे खाली आहे बघ.
चालेल ना, फुल ना पाकळी काय ना काहीतरी आहे की.
चल. थांब तिथं.
काय आलंय? काय नाही.
हा ना, दांड्याचा भरता असं.
काढ बघू.
काय काय आले की?
हो बघ मासा तो बघ उडी मारे.
गिरा रे बालके.
घ्या बारक्या चटणी बरी लागते.
ये पुढे आहे अजून माझे. वाळे गेले, मासे झाले. साप आहे. साप चढला वरती. ए, गेली.
ए, ए. ना.
हा.
हा, मग मासा आहे तेव्हा मच्छर.
मासा पडला आहे मच्छरदानीत.
नाही, गेला गेला. हे बघ.
काय? चल चल.
हे बघ, आले आले.
गेले गेले
काय?
हे बघ. हे वाळ्या आहे.
एक गांडी गेली.
एक वाळ्या की दांडी आहे मोठी.
इथे घालायला लागला तिकडे. ते लपडत आहे.
इथेच घे, इथेच घे रस्त्यावर. इथे वाळू आहे तिथे रे.
कुठे? त्याला काय होतं वाळूला?
काय?
वाळू लागते.
दांडी बघ.
चालली.
कुठे गेली वाळ्या?
ती बघ, ती बघ, ती बघ पाठी मागे.
मी पाहते कडे ती.
ती बघ, ही बघ, ही बघ, या जाळीच्याकडे. हा ती बघ.
वाळ्या आली.
वाळे आहे मोठी आहे.
काय?
दोन आहेत.
हे दोन होते. हे वर
इकडे काय काय आहे?
आता या गवतात घालायला पाहिजे तुम्ही.
एवढं आहे पाणी.
7 फुटच्या वर, 6 फुटाचे पण.
मी माझ्या डोक्याच्या वर पाणी आहे.
हम्म.
मला एवढं एवढं लागलं, वापस आलो.
तिकडे बघ.
हा तिकडे घाल खाली.
हळू हळू.
सावकाश सावकाश.
बांबू आहे का? हा, इकडे इकडे.
तिकडून घाल तिथे.
खालचं घे की.
थांब.
बघणार आहे.
बघ काय आहे का आधी.
वाळे असणार माझ्या अंदाजे. आहेत आहेत, दोन आले.
दोन वाळ्या आल्या.
घे.
धर. जरा पाहून येतो मी.
वाळूत नाही तशी हवी ते. आवाज.
पोहायला मस्त मजा आली की तर.
ही लई मस्ती राहते वाळे, काळी वाळे.
घे घे मच्छर घे, पडशी झाले.
उलट कर जा.
नाही घेतात माशात नाही.
सोड, जाऊ दे, मासे नाही.
चालेल.
ते बांबूला अडकले.
बांबू.
सावकाश, पाय सांभाळून कर काय ते.
खालती झाला मग ते चढायला.
तिथे काय नाही, काय नाही.
इथे घातल्यावर गावते वाळे.
अडकते इथे इथं काढूया ते वाळा
गेलेल्या बी सगळ्या जाते रे मग.
बस
ना.
बस जा, कपडे घाला जा.
हा आता इथंच येतो की.
वर तरी इथे का
ह्याच्यात खाली होते काय तर एक दोन वेळा.
जा तिथे खाली आणि मस्त.
नंतर पण वाळायला पाहिजे असं मला कसं करून.
अरे इथे गिल्ला पाहिजे ना. आहे तिथे बघ.
आहेत आहे ते बघ.
वाळे का टिगूर
वाळ आहे.
गोदाळ
गोदळे आले.
दाखव.
चार वाळे,
ठेव अशी बाजूला.
चारच ते video दिसत नाही ते.
तुझे मेहनत एवढी का नाही चार.
दिसतात की. याला काय बोलतात?
वाळा आणि गोदळ शिवडी.
वाळे आणि गोदळ.
वा, शिवडी बिवडी.
बस ने.
बस जा, थंडी वाटते ते.
बस.
नाही की मी आहे.
खेकडा पकड, खेकडा पकड.
इकडा कुठे जाणार घे.
खेकडा कुठं?
इकडे पगावाला पाहिजे होते.
त्याला घालतो बागेत आता. कुरकार कुर.
राहू दे पाप तो एक.
हॅलो
नको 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 नको.
नको, राहून दे, राहून दे, राहून दे.
राहू दे एक. तेवढा तर तेवढा.
तसं पिशवीत घाल तिथं, घालतो.
ढेकूळ बघ.
ढेकूळ भरणार काय बाजूला?
ढेकूळ लय वास येते उभं. त्याला खरवडायला पाहिजे. हो गोप कोवडा चालू आहे तो.
अजून जिवंत आहे.
थंड झाला.
काढा video, फोटो काढत नाही.
हे काय चालूच आहे की.
वाळे एकीकडे का ढेकूळ बिकूळ काय.
ढेकूळ दोन का तीनच इतके.
गोधड्या किती गावल्या? दोनच वाटालेत मला गोधळ. तीन
ही गावामधून अशी गावात काय गावातली अशी वाटणी करतात.
पावसातले काटे बघ.
कुठे कातवा अरे
लिस्टीप लावले त्याला.
लय दिवसांनी हे तुझे एवढं
बघा कोण बी ही लाग लावलं पहिला. काय देखील येऊन
इथनं विजवायला पाहिजे हा ते आग तिकडे गेल्यावर तो कोपच्या.
फकीरप्पा येईल एवढा आग लावलं.
आग जात नाही की ते आता एवढीच पेटणार ती.
जिवंत आहेत की. बघा
घ्या रे, घ्या रे, घ्या पटपट घ्या आणि भरा. कोण बी आणि लोक म्हणणार कवडी शिकवलं म्हणणार गेले.
बघ मटणाची पिशवी घेऊन झाला आहे.
नाही हे होणार की ते पाणी बिणी आलं तर आणि विचार घालणार नाही.
अरे
बरोबर आहे की तुझं.
काय बघा करा,
तारली तारली
घे रे घे रे, वाटणी करा पटपट.
हे करा मोठे पहिला
घे रे.
पहिला मोठी कर.
घे कशी हो करा. वाळ्या घ्या, कवड्या गेल्या बघ वाळ्या.
कर करा करा.
किती कर.
ही एक मोठी आहे वाळ.
कवड्या आहेत पहिला मेज
चार.
वाळ्या चार झाले तेच म्हणतो ना.
या आणि ह्या का मग खेचवान ती.
हे ती हे ती एवढ्या वाले ही गोदळ नाही, ही वाळे वाटाले, ही वाळे
गोद
4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15
गोद
काल एवढे एवढे होते ते मराळा.
16 17 18 19 20 आहेत 20.
हे सोडून
ते सोडून हे 20 आहेत वाया.
घ्या मग, घ्या करा.
हे घ्या करा
20 ना?
हा
चार दोन मोठे घे, ते दोन मोठे घे, बारीक चार दोन घे, ते घे, असं घे कर.
दोन घेते दोन, मी हे दोन घेतो. हां
बरोबर
पिशवीत घाल ती आमच्या, ती का पिशवी बाजूला टेन्शन.
हे आणि एक मोठीच नाही तर
बरोबर आहे. ती दोन सेम साईज आहे. घे
कुठले
आग बघ कशी पेटते.
ए ज्वाला पाहिजे. हा ठीक इथने मी ज्वाला पाहिजे.
नाही रे पेटत नाही, पेटत नाही. घ्या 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 पटपट, संध्याकाळ झाली.
करा लवकर लवकर करा. बाकी आहेत.
या
हे दोन घेतो मी, दोन घेतो.
हां
घे का
बारक्या बारक्या दोन दोन जोडी करून ठेव. मड
मड
घ्या
ठीक आहे.
घ्या दोन घे, तू दोन घे,
घ्या, तो एक ते एक उचल, ते एक उचल, ते एक उचल, घे असं घे. आणि तो एक उचलून घे, आणखी ते एक उचल.
घे दोन तू
घ्या आता झाले आता.
काटवा घेतो मी, नको घेतोच काटवा, दांडी घेतो मी.
घाल घाल
कर
आता हे कसं हे दोन घेतो मी, एक घे.
हे घेणार तर घेऊ.
हां
घे
घे घे घाल ते,
बघा काय
घाल ते.
आता मड
कुठे काय करणार
ते मड मड ते मड धुवायला लय पेजार, ते लय खावलं.
ते केला होता. हे कर
मड मी घेतो ते
अर्धा कर की कोयता
करा.
बॅगेत.
कोयता चाकू आहे पण माझ्याकडे बारका. हे घे तो बारका रे.
आता आहे की एप्रिलला.
एप्रिल नाही हो, आता तुमच्याकडे पावसाचा भरोसा नाही.
नाही नाही, एप्रिलला, एप्रिलला पाऊस मे मध्ये चालू आहे.
एप्रिलमध्ये पण पाऊस पडतो. असा या
आम्हाला माहिती आहे पावसाचं केव्हा यायचं.
सुंदर निसर्गामध्ये करायचं आपल्याला नाईट कॅम्पिंग.
ए मामा, ह्याच्यात घाल.
तिथे ते तिकडचं
उगाच सगळ्या हात घाल नको. ह्याच्यात जरासं घाला तिखट मीठ, मी लावतो.
ते पातळ आहे म्हणून तुटतंय ते.
चिवा बी नाही का इथे कुठे?
चिवात नाही तर.
आणि नाही चिवा.
हो हाय जा.
चिवा नाही कशाला.
झालं या. झालं.
हा बरे रे झाला ये. सुक्याला चिवा जळून जाणार. घालून बांध ते टोकावर.
थांबा.
ते धुवा जरा पाण्यात धुतली.
तो पण ठेव, तो पण तो मासा इथे.
इथं काय हे करलाय का संडासचं पाणी सोडाय.
काढ असं तो काढ, पान काढ. हा दिसला पाहिजे.
बघा.
खरं याच्यात जाणार कसा करतो?
बस.
असले चिकनचे पीस पाहिजे.
आता एप्रिलला गॅरंटी करूया ते.
भाजून काळा पिट्ट झाले ते.
शिजला तो.
मग शिजला की हो का दिसून पांढरा राहते मासा.
काढू हो? हे काढूया घे. झाले. काढ काढ.
हे झाला असं.
बघ.
तसं नाही त्याला हा. ते झाले परफेक्ट. मट भारी लागतात ते.
तो बाजूने बघ पाला लागलेला.
त्याच्या त्याच्या हे.
समजा
देऊन खात्यात.
एक एक द्या. मट घ्या, कोण घेणार आहे ते? माझं चिडू घाला. हे अपलोड करू नका हा. हे परत जरा.
कर रे उलटा कर.
आहा. गेला ह्यो बी भाजून गेले.
ह्याला कसं पाहिजे माहिती आहे काय?
झालं गेले.
फर्स्ट क्लास एक चार बाटल्या आणायचं, भाजायचं पाण्यात.
घ्या घ्या. कुठला कुठला घ्या.
चला घ्या. खाव खाव.
म्हणजे खावा.
घ्या कुठला.
खाओ खाओ.
खावा कुठलं बी खावा मामाला, मला का नको, तुम्ही बाहेर टाक आणि खावा.
हा.
बाहेर टाक आधी.